शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहतोय सोयाबीन पिकाला पहिली महत्वाची फवारणी कधी करावी, कोणती करावी, हे जबरदस्त महत्वाचं कॉम्बिनेशन Milind Bhor तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. इतर कॉपी करतील त्यासाठी आधी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हीच फवारणी तुमच्या सोयाबीन पिकाला करा. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी एक सोयाबीन लागवड पेरणी करणारा उत्पादक करणारा शेतकरी. सोयाबीन पिकाचं भरघोस उत्पादन कशा पद्धतीने काढावं यासाठी नवनवीन प्रयोग शेतामध्ये करत असतो आणि हेच तुमच्या समोर घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. या व्हिडिओमध्ये सोयाबीन पिकाला नेमकी पहिली फवारणी कधी करली पाहिजे, कोणती केली पाहिजे, तर एक जबरदस्त महत्त्वाचं कॉम्बिनेशन घेऊन आलो. लर लक्षात घ्या, ही फवारणी कधी करायची आपल्याला सोयाबीन पिकाला तणनाशक फवारणी केल्यानंतर सोयाबीन पीक आपलं पंचवीस तीस पस्तीस दिवसांच्या दरम्यान असेल याच टायमिंगला करायची. ही का करायची आहे पाहू शकता, पानं चावणारी आळी, खोडकीड असेल, रशोषक किडी, पांढरी माशी, थ्रिप्स मावा तुडतुडे यांचा अटॅक जास्त प्रमाणे होतो. परिणामी आपली पानं चावली, अन्नद्रव्यांची कमतरता आणि झाडाची ग्रोथ खुटली जाते. मग एकंदरीत ह्या टायमिंगला आपल्याला काय अपेक्षित असतं तर लक्षात घ्या, झाडाची योग्य वाढ, सोयाबीनला फुटवे, पानांची ग्रीनरी शायनिंग क्वालिटी, फुटवा जबरदस्त पाहिजे. याच्यासाठी फवारणी करतेवेळी सुरुवातीला आपल्याला ह्या अळीवर, पांढरी माशीवर, खोडकिडावर, पानं पोखरणाऱ्या अळीवर कंट्रोल खात्मा मिळवण्यासाठी प्रभावी असं कीटकनाशक घ्यायचं. ही कीटकनाशक घेतेवेळी लॅम्बडा प्लस थायमेथॉक्झान, मग हे कोणतं असेल तर ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं नॅक्टिव्ह, प्रति लिटर पाण्यासाठी एक मिली. मग तुमचा पंप पंधरा लिटरचा असेल तर पंधरा मिली, वीस लिटरचा पंप असेल तर वीस मिली याप्रमाणे घ्यायचा. आणि यामध्ये एन पी के खत अकरा छत्तीस चोवीस प्रति पंपासाठी फक्त शंभर ग्रॅम याप्रमाणे. आणि यामध्ये आपल्याला घ्यायचं एखादं प्रभावी असं बुरशीनाशक स्वस्तात मस्त, ज्यामध्ये मॅन्कोझेब आणि कार्बनडिझम हे दोन घटक बघायला मिळतात. ते कोणतं आहे? साप पावडर प्रतिपंपासाठी तीस याप्रमाणे घ्यायचंय. ही फवारणी तुमच्या सोयाबीन पिकाला करायची आहे. कधी? पंचवीस ते पस्तीस दिवसांच्या दरम्यान. आता लक्षात घ्या, फक्त औषधांचीच नावं ऐकू नका, यामुळे होणारे जबरदस्त फायदे. अकरा छत्तीस चोवीस खतामुळं फुटवा जबरदस्त, ग्रीनरी शायनिंग क्वालिटी एक नंबर दिसणार आहे. आणि विशेष म्हणजे यामध्ये जे कीटकनाशक सांगितले नॅक्टिव्ह, यामुळे काय होणार आहे, पानं पोखरणाऱ्या अळीचा खात्मा जाग्यावर, रसशोषक किडी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे यामुळे जी पानं चावली जातात ही चावणार नाही. जबरदस्त ग्रोथ तुमच्या सोयाबीन पिकाची होणार आहे. आणि वातावरणामधील होणारा बदल, यामुळे जमिनीमध्ये बुरशी असेल, त्याचबरोबर झाडावरही बुरशी असेल, ही देखील नष्ट होण्याचं काम जबरदस्तरित्या होणार. आणि ही सोयाबीन पिकाला पहिली महत्त्वाची फवारणी केल्यामुळे निश्चित स्वरूपात पुढील वीस ते पंचवीस दिवस तुम्हाला कोणत्याही फवारणीची गरज पडणार नाही. अशा पद्धतीचं हे जबरदस्त कॉम्बिनेशन मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आणि ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अशाच नवनवीन माहितीसाठी Milind Bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करून ठेवायचं आहे. समोरील घंटा ऑल होण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि सोयाबीन पिकाची लागवड पेरणी केली असेल, कारण मी स्वतः माझ्या शेतामध्ये प्रॅक्टिकल माहिती घेतो तीच तुमच्यासमोर सांगत असतो. त्यामुळं ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.